निवडून येण्याचं वगैरे स्वतः अजितदादा म्हणले, काम कशाला कशाला टाकायला जाऊन गाडग्याला पाहिजे. मी अजितदादांना या चौकात जाहीर आव्हान करतोय, दिलीप वळसे पाटलांनी लोकसभेला उभं राहावं. कारण मला आठवतंय जगन्नाथ बापू, वीस वर्षापूर्वी सुरेश भाऊ तुम्ही होता, आदरणीय किसनराव बाणखेलेंचे गाव या चौकात आल्यानंतर मला त्यांचे शब्द आठवले. वीस वर्षापूर्वी किसनराव बाणखेले साहेबांनी पवार साहेबांना इशारा दिला होता, जाहीरपणे दिला होता. तो इशारा असा होता, बाणखेले साहेबांचे शब्द आहेत, पवार साहेब सावधान, कमी बोलणारा माणूस खूप घातकी असतो.
आणि हाच प्रश्न घेऊन आपण हा शेतकरी आक्रोश मोर्चा काढतोय. या चौकात अनेक वेळा येऊन गेलो निकम साहेब. या चौकात आल्यानंतर जेव्हा जेव्हा या अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे बघतो तेव्हा या पुतळ्याकडे बघितल्यानंतर एक स्वाभिमान जागृत होतो. आजही पुतळ्याला हार घालताना हीच भावना मनात निर्माण झाली की काही महिन्यांपूर्वी ऐकलं होतं, मतदारसंघातले प्रश्न सुटण्यासाठी तत्व मूल्य बदलून आम्ही भूमिका बदलली. आज त्या आदरणीयांना माझी हीच हात जोडून कळकळीची विनंती वजा प्रश्न आहे की जर माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची निर्यात बंदी उठली नाही, जर माझ्या भागाला बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट मिळाली नाही, जर माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला सरसकट पाच रुपये अनुदान मिळालं नाही, तर माझ्या मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न सुटत नाहीत. म्हणून सत्तेच्या खुर्चीवर लाथ मारून छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान दाखवणार का? हा कळीचा सवाल आहे.